Chandrapur जिल्ह्यात कोरोनाचा सतत वाढणारा प्रादुर्भाव बघता प्रशासन ही कोरोना नियम मोडणाऱ्यांवर कारवाई करीत आहे. पण स्वतः प्रशासन कोरोना नियमांना पायदळी तुडवीत भव्य कार्यक्रमांचे आयोजन करीत आहे. कदाचित राजकीय व शासकीय कार्यक्रमांना कोरोना नियम लागू होत नसेल, पण दिव्यांग हे माणसं नाही का, असा प्रश्न यावेळी उपस्थित झाला आहे. सिंदेवाही व सावली येथे अपंगत्व प्रमाणपत्र शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात प्रचंड गर्दी झाली. कोरोनाचे नियम पायदळी तुडविण्यात आले. याला जबाबदार कोण? खुद्द पालकमंत्री वडेट्टीवार यांचे समर्थक स्वतः सांगत आहे कार्यक्रमात गर्दी झाली म्हणून. दोन दिवस आधी पोलीस प्रशासनाने पंजाबी समाजाने आयोजित केलेल्या लोहडी कार्यक्रमावर कोरोना नियम मोडल्याने दंडात्मक कारवाई केली, मात्र दिव्यांग व्यक्तीच्या शिबिरावर प्रशासनाने कारवाई करणे टाळले. दिवसा जमावबंदीचे आदेश लागू आहे, पण प्रशासनाला ते आदेश मान्य नाही असे या शिबिरावरून दिसत आहे.
यांच्या निर्देशानुसार जिल्हा शल्य चिकित्सक चंद्रपूर यांच्या सल्ल्यानुसार या ठिकाणी अपंग दिव्यांग बांधवांना अपंग प्रमाणपत्र देण्याच्यासाठी कॅम्पचं आयोजन करण्यात आलं आहे. या कॅम्पला प्रचंड अशी गर्दी झालेली आहे. अपंगांना प्रमाणपत्र देण्याच्यासाठी जो त्रास होत होता चंद्रपूरला जाऊन प्रमाणपत्र काढण्याच्यासाठी, तो त्रास अपंग बांधवा होऊ नये या उदात्त हेतूने सन्माननीय नामदार विजूभाऊ वडेट्टीवार यांनी सावली सामान्य रुग्णालय येथे सावली सामान्य रुग्णालय येथे कॅम्पचं आयोजन केलं.